नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयातील एका व्यक्तीचा कुख्यात गुंड निलेश घायवळशी संबंध असल्याचा गंभीर आरोप केलाय. पोलिसांनी त्या व्यक्तीचा मोबाईल तपासला तर त्यावेळेस सर्व सत्य बाहेर येईल असा दावा धंगेकर यांनी केलाय. ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी साहित्य संमेलनात बोलताना लेखकांनी सामाजिक किंवा राजकीय कोणत्याही दडपणाखाली न येता निर्भीडपणे लेखन करावं असं आवाहन केलंय. आपल्या लेखनाची सत्यता जपणं महत्त्वाचं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. पुणे जिल्ह्यातील दौंड आणि भोर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या नाविन्यपूर्ण प्रयत्नातून जर्मन भाषेचे धडे आणि कोडिंगचं ज्ञान आत्मसात केलंय. या प्रगतीमुळे इंग्रजी माध्यमातील पालकांनीही आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत दाखल करण्यास सुरुवात केली आहे. आमदार हेमंत रासने यांनी आत्मनिर्भर भारत आणि व्होकल फॉर लोकल या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी पुण्यात स्वदेशी खरेदी उत्सव सदाशिव पेठेतील रमेश डाईंग मैदानाजवळ 20 ऑक्टोबरपर्यंत आयोजित केलाय. नागरिकांनी देशातील आणि विशेषतः बचत गटांनी तयार केलेल्या स्वदेशी उत्पादनांची खरेदी करून दिवाळीचा उत्सव साजरा करावा असं आवाहन केलंय. पिंपरी चिंचवड येथे दरोडेखोरांना जेरबंद करण्याच्या मोहिमेदरम्यान आरोपींनी पोलीस उपायुक्त आणि सहाय्यक पोलीस निरीक्षकांवर कोयत्याने हल्ला करून त्यांना जखमी केलंय. आत्मसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केल्याने एक आरोपी जखमी झालाय, तर जखमी पोलीस अधिकाऱ्यांवर उपचार सुरू आहे. हडपसर परिसरातील सय्यदनगर भागात दहशत माजवणारा गुंड टिपू पठाण आणि त्याच्या 16 साथीदारांवर पुणे पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. या महिलेची जमीन बळकावून तिच्याकडे 25 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी त्याच्यावर हा गुन्हा दाखल झालाय. दिवाळीच्या खरेदीच्या गर्दीचा फायदा घेत पुण्यातील तुळशीबागेत एका महिलेच्या पर्समधून रोकड चोरी करणाऱ्या आरोपीला महिलाला विश्रामबाग पोलिसांनी आता अटक केली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तर सणासुदीच्या काळात नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील केलंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून महिलांसाठी खेळ पैठणीचा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यात मनोरंजक खेळांद्वारे महिलांना पैठणी भेट दिली जाणार आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी सहभाग होण्याचं आवाहन देखील मनपा प्रशासनाने केलंय. पुण्यातील हडपसर परिसरात राहणाऱ्या एका 52 वर्षीय IT क्षेत्रातील वर्करला ऑनलाईन शेअर ट्रेडिंग फसवणुकीत तब्बल 3.66 कोटी रुपये गमवावे लागलेत. सोशल मीडियावर एका गुंतवणूक लिंकवर क्लिक केल्यानंतर हा व्यक्ती घोटाळेबाजांच्या जाळ्यात अडकला. तर पुणे सायबर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पिंपरी चिंचवड मनपाच्या ब क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीने स्तन कर्करोगाबद्दल जनजागृती मोहीम राबवण्यात येते. या मोहिमेअंतर्गत महिलांना कर्करोगाची लक्षणं, प्रतिबंध आणि लवकर निदानाचं महत्त्व समजावून सांगत मार्गदर्शन केलं जातं. या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशा ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.